तर मित्रांनो नमस्कार, फूड विथ अमोल सडकरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्व खवय्यांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, विजयनगरच्या मागच्या साईडलाच सुतगिरणी ते मिरज रस्ता जो आहे त्यावरतीच होळकर चौक आहे आणि ह्या होळकर चौकातच, ज्याला चाणक्य चौक देखील म्हटलं जातं, तर तिथं शेगाव कचोरी सेंटरला आता आपण भेट देणार आहोत. तर मित्रांनो, दादा मूळचे शेगावचे आहेत. बरीच वर्ष जॉब केल्यानंतर शेगावची ही जी kachori आहे त्यांनी आता सांगलीमध्ये सुरू केलेली आहे आणि आता स्वतःचा नवीन व्यवसाय चालू केलेला आहे. तर kachori कशी केली जाते, कुठले कुठले मसाले वापरले जातात ते विचारणार आहोत आणि kachori कशी केली जाते ते देखील बघणार आहोत. चला तर मग.
मूग डाळ, मिरची, लसूण, बाजारचे मसाले, बाहेरचा दुकानचा कुठलाही मसाला वापरत नाही.
स्वतः तयार केलेले मसाले बरं, आता हे काय घेतलं समोर?
स्वतः तयार केलेले मसाले राहतात. हे आता पीठ आहे.
बरं. हे जे दिसतंय इकडे ते
हा मसाला आहे बघा.
बऱ्याच काय काय असते?
याच्यात मूगडाळीच्या पिठापासून बनवलेला मसाला आहे, गरम मसाले आहेत, परत हिरवी मिरची, लसूण, आलं.
बरं. बरं, हे त्यामध्ये कचोरीमध्ये घातलं जातं.
हा,
ओके, जरा पीठ दाखवा.
हे पिठाची गोळी आहे ते.
अच्छा, मैद्याचं पीठ आहे.
हा, मैदा कॉर्नफ्लोअर मिक्स पीठ राहते.
बरं, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स पीठ आहे.
हा,
बरं, चालेल. आता आम्हाला kachori करून दाखवा जरा कशी करताय ते.
बरं बरं, चालेल.
समोर आता प्रोसेस बघतोय आपण कचोरीची. तर kachori आपल्या समोर आता तयार होते. तर आपल्यासमोर मित्रांनो आता कचोरीची प्रोसेस होते. तर गोल आकारामध्ये हाताच्या साह्यानं ही kachori आता पुरीच्या आकारामध्ये गोल करून घेतली जाते. समोर बघू शकता तुम्ही, आता हे मस्तपैकी गोल आकार दिला जातो. तुम्ही बघता मित्रांनो की पुरीला जसं दाबून आकार दिला जातो कचोरीला, तसा आतलं जे फिलिंग आहे ते आता तुम्ही व्यवस्थित बघू शकत असाल समोर. तर ते आतलं फिलिंग देखील दिसतंय. आणि या kachori आता एक एक करून या kachori आता एका प्लेटमध्ये काढून घेतल्या जातील. तर ही जी काही kachori आहे मित्रांनो, त्याला जे काही टेस्ट येते ती सगळी मसाल्यामुळे आणि 12 ते 14 प्रकारचे मसाले आहेत त्यामध्ये. असं काकाने आता सांगितलं की 12 ते 14 प्रकारचे मसाले त्या कचोरीसाठी वापरले जातात.
माझं नाव ज्ञानदेव आहे, ज्ञानदेव बळीराम लावळे, मूळचं राहणार शेगाव.
शेगाव.
हा,
कचोरीची सुरुवात कशी झाली सांगा जरा सगळ्यांना.
कचोरीची सुरुवात मी बरेच वर्ष पहिले केलेली आहे आणि आता स्वतःचा व्यवसाय चालू केला आहे.
बरं.
पहिले नोकरी करायचं, नोकरी सोडून दिली आणि आता स्वतःचा कचोरीचा व्यवसाय करतो.
शेगावबद्दल जरा तुमची माहिती द्या. करता करता बोला, करता करताच बोला.
शेगाव संस्थान एक चांगलं संस्थान आहे, बघण्यासारखं आहे, पर्यटक स्थळ आहे.
कधी जाता तुम्ही शेगावला?
मी हर वर्षाला प्रगट दिनाला जातोय.
प्रगट दिनाला जाता.
हा,
कसा
माहोल एकदम शांत. तुम्ही शेगावला गेले तर तुमचं बघण्यासारखं म्हणजे तिथ शेगाव संस्थेची स्वच्छता आणि तिथला नियम हे सर्वात महत्त्वाचं आहे. जे मंदिर आहेत, धर्मशाळा आहेत, तिथलं आनंदसागर आहे. आनंदसागर हे संस्थेचं महत्त्वाचं स्थान आहे, बघण्यासारखं आहे. एक वेळ जर तुम्ही शेगावमध्ये पाऊल टाकला तर तुम्हाला साक्षात म्हणजे देव दिसल या रीतीचं एक शेगाव संस्थान आहे.
आता ह्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. कचोऱ्या आता लाटून तयार आहेत आणि आता ह्या फ्राय करून घेतल्या जातील. तर मित्रांनो, आता समोर बघू शकता kachori आता फ्राय होत आहेत आणि फ्राय झालेल्या kachori आता गोल्डन कलर आल्यानंतर वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतल्या जातील. गावच्या ह्या kachori आता आपल्याला सांगलीत मिळणार आहेत. जर कुणाला हवे असतील तर त्या तुम्ही फोन नंबरवरती ऑर्डर करू शकता. दादांनी आता शेगावची देखील माहिती दिली आपल्याला. शेगाव संस्थांची kachori आता वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतल्या जातील. वा. तर ह्या गोल्डन कलरवरती मित्रांनो छान अशा kachori तुम्ही समोर बघू शकता. आता गरम खुसखुशीत kachori तयार आहेत. स्पेशली लहान मुलांना kachori खूप आवडते तिथल्या आणि शाळेला येता जाता लहान मुलं ही kachori इथली एन्जॉय करतात. आपण देखील आता एक kachori टेस्ट करून बघूयात. तर मित्रांनो, शेगावची स्पेशल kachori, गरमागरम kachori आता आपण घेतलेली आहे. समोर बघू शकता तुम्ही. तर यामध्ये शेव आणि बाकीची चटणी वगैरे टाकलेली आहे. यामध्ये शेव आणि चटणी टाकलेली दिसेल तुम्हाला. सोबत मिरच्या दिल्या जातात. ह्या कचोरीचा रेट जो आहे तो मित्रांनो फक्त आणि फक्त 15 रुपये. आणि मोठ्या क्वांटिटीनं जर पार्टीसाठी जर ऑर्डर द्यायची असेल तर ती देखील दादा स्वीकारतात. तर आपण kachori जरा टेस्ट करून बघूयात. आत्ताच गरम गरम केल्यामुळं kachori एकदम खुसखुशीत आहे आणि गरमागरम आहे. तर एक क्लोजअप घे. तर एक तुम्ही बघू शकता हे शेव आणि बाकी चटणी वगैरे आहे आणि गरमागरम kachori आता आपण टेस्ट करून जाऊया. वा, सुपर. मित्रांनो, हे जे काय दादानी फिलिंग त्यामध्ये दिलेलं आहे त्यामुळे आंबट गोड आणि थोडंसं तिखट अशा पद्धतीची एक युनिक टेस्ट लागते. आणि टिपिकल कचोरीला जशी एक खुमासदार चव असते ती देखील या कचोरीला येते. जेव्हा तुम्ही मित्रांनो स्टॉलवरती इथे याल आणि मिरजेला जाताना वगैरे तर त्या चौकामध्ये या, होळकर चौकामध्ये या आणि ह्या जे काही kachori आहेत ते टेस्ट करायला विसरू नका. खूपच खुसखुशीत आणि गरमागरम असल्यामुळं एकदम जबरदस्त टेस्ट लागते. आणि केव्हाही दादांना ऑर्डर द्या तर तुम्हाला ते kachori बनवून द्यायची व्यवस्था करतील. तर पुन्हा एकदा इथं समोर बघू शकता भरपूर शेव घातलेली आहे यामध्ये. जे आहे ते शेव भरपूर घातलेली आहे आणि ह्यातला जो मसाला आहे, हा जो मसाला दिसतोय समोर, त्याची एक खूपच जबरदस्त टेस्ट येते.
वा. तर दिलेल्या पत्त्यावरती या मित्रांनो, लोकेशन तुम्हाला दाखवतो, या आणि फूड एन्जॉय करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत राम राम. तर मित्रांनो, जो समोर स्टॉल दिसतोय तो शेगाव कचोरीचा आहे आणि तुम्हाला लोकेशन दाखवतो. आता हा जो मिरजेकडे जाणारा रस्ता आहे तो त्या चौकामध्ये हा चाणक्य चौक म्हटलं जातं. चाणक्य हॉटेल जे आहे तिथं चाणक्य चौक म्हटलं जातं, तसंच होळकर चौक देखील म्हटलं जातं. तर उजवीकडे जो रस्ता दिसतोय तो सुतगिरणीवरून इकडं मिरजेकडे येतोय. तर ह्या चौकातच हा स्टॉल आहे. टायमिंग किती ते किती असते?
टायमिंग सकाळी 6 ते रात्री 8:30पर्यंत.
आणि kachori किती ते किती मिळणार?
kachori सकाळी 11 ते रात्री 8:30पर्यंत.
पार्टीसाठी जर ऑर्डर द्यायची असेल तर पत्ता आणि फोन नंबर सांगा.
पार्टीसाठी माझा पत्ता आहे माधवनगर, मिरज रोड, चाणक्य चौक, कुपवाड.
सांगा की.
नंबर 8888093318. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून पार्सल मिळेल.